वैवाहिक आयुष्यात आपल्या आई-वडिलांची भावनिक गुंतवणूक किती असावी? लग्न हे दोन व्यक्तींच्या जीवनाचा महत्त्वाचा टप्पा असतो. हे नवे नाते जसे जोडप्यांसाठी महत्त्वाचे असते, तसेच त्यांच्या कुटुंबासाठीही ते महत्त्वाचे ठरते. विशेषतः भारतीय समाजात विवाह हा केवळ दोन व्यक्तींचा नाही, तर दोन कुटुंबांचा मानला जातो. परिणामी नवविवाहित जोडप्यांमध्ये त्यांच्या आई-वडिलांची मोठी भावनिक गुंतवणूक असते. ही गुंतवणूक सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारची असू शकते. याच विषयाचा सखोल मानसशास्त्रीय अभ्यास करून पाहूया. आई-वडिलांची भावनिक गुंतवणूक म्हणजे नेमकं काय? भावनिक गुंतवणूक म्हणजे पालकांनी आपल्या मुलांच्या जीवनात निर्माण केलेली मानसिक आणि भावनिक जुळवाजुळव. विवाहानंतरही पालक आपल्या मुलामुलींबद्दल प्रेम, काळजी आणि मार्गदर्शनाची भावना बाळगतात. भावनिक गुंतवणुकीचे प्रमुख प्रकार. नंबर 1, सकारात्मक गुंतवणूक. या अंतर्गत पालक आपल्या मुलांच्या नव्या संसाराला पाठिंबा देतात, त्यांना समजून घेतात आणि त्यांच्या निर्णयांचा सन्मान करतात. नंबर 2, नकारात्मक गुंतवणूक. येथे पालक अतिप्रतिष्ठित, ओव्हर इन्व्हॉल्ड होतात आणि मुलांच्या वैयक्तिक निर्णयांवर नियंत्रण ठेवतात. यामुळे नवरा बायकोमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. आई-वडिलांची अतिभावनिक गुंतवणूक कशी समस्यांना जन्म देते? पालकांची अतिभावनिक गुंतवणूक ही नवरा बायकोच्या नात्यातील समस्या वाढवू शकते. त्याचे काही प्रमुख परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, वैवाहिक स्वायत्ततेवर परिणाम. अनेकदा पालक आपल्या मुलांनी त्यांच्या सल्ल्यानेच वागावे अशी अपेक्षा ठेवतात. त्यामुळे जोडप्यांच्या निर्णय स्वातंत्र्यावर गदा येते. स्वतंत्रपणे निर्णय घेण्याची क्षमता कमकुवत होते आणि वैवाहिक आयुष्य पालकांवर अवलंबून राहते. नंबर 2, पार्टनरमध्ये मनोविकारांचा विकास. जर पालक सतत हस्तक्षेप करत असतील तर जोडीदाराला असुरक्षितता वाटू लागते. यातून तणाव, नैराश्य आणि आत्मविश्वास कमी होण्यासारखे मानसिक विकार निर्माण होऊ शकतात. नंबर 3, इमोशनल ट्रँग्युलेशनची समस्या. मानसशास्त्रात इमोशनल ट्रँग्युलेशन्स म्हणजे जोडीदार आणि त्याच्या आई-वडिलांमध्ये सतत संघर्ष राहणे. उदाहरणार्थ, जर नवरा आपल्या आईला बायकोपेक्षा जास्त जवळ मानत असेल तर त्याचा बायकोवर मानसिक परिणाम होतो. अशा परिस्थितीत नात्यात कटुता निर्माण होते. नंबर 4, अपुऱ्या सीमारेषा, बाउंड्रीज इश्यूज. काही वेळा पालक आपल्या मुलांच्या खाजगी आयुष्यात जास्त हस्तक्षेप करतात. उदाहरणार्थ, आर्थिक निर्णय, मुलांच्या संगोपनाविषयी सल्ला, घरगुती जीवनशैली. परिणामी नवरा बायकोमधील संवाद कमी होतो आणि ते पालकांवर अवलंबून राहू लागतात. आई-वडिलांची संतुलित भावनिक गुंतवणूक कशी असावी? भावनिक गुंतवणूक असणे हे चुकीचे नाही, पण ते योग्य प्रमाणात असायला हवे. त्यासाठी पुढील काही मानसशास्त्रीय दृष्टिकोन वापरता येऊ शकतात. नंबर 1, समजूतदार पालकत्व, इमोशनल इंटेलिजंट पॅरेंटिंग. आई-वडिलांनी आपल्या मुलांना वैवाहिक जीवनासाठी आवश्यक मानसिक स्वायत्तता, इंडिपेंडन्स द्यायला हवीत. यासाठी त्यांच्यावर विश्वास ठेवावा, त्यांच्या निर्णयांचा आदर करावा, गरज असल्यावरच सल्ला द्यावा. नंबर 2, सीमारेषा स्पष्ट करणे.
पालकांनी हे समजून घ्यावे की लग्न झाल्यानंतर मूल वेगळे कुटुंब तयार करतो, त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनात जास्त हस्तक्षेप करू नये. नंबर 3, आत्मनिर्भरता वाढवणे. पालकांनी आपल्या मुलांना विवाहपूर्व काळातच जबाबदारी शिकवली पाहिजे. त्यांना आर्थिक नियोजन, समस्या सोडवण्याची क्षमता आणि भावनिक स्थिरता यांचे महत्त्व पटवून द्यावे. नंबर 4, सेक्युर अटॅचमेंट विकसित करणे. अशा पालक मुलांच्या नात्यात विश्वास, आधार आणि सकारात्मक संवाद असतो. हे नाते मुलाला सुरक्षिततेची भावना देते आणि तो आपल्या जोडीदाराशी निरोगी नातं निर्माण करतो. भारतीय आणि पाश्चिमात्य समाजातील तुलना. भारतीय समाजात पालक आणि मुलांचे नाते अतिशय घट्ट असते. त्यामुळे विवाहानंतरही पालकांची भूमिका मोठी असते. याउलट पाश्चिमात्य संस्कृतीत मुलांना लहानपणापासून स्वायत्तता दिली जाते. त्यामुळे त्यांचा वैवाहिक जीवनातील पालकांचा हस्तक्षेप तुलनेने कमी असतो. भारतातील संस्कृतीतून पुढील मानसिकतेचा विकास होतो. नंबर 1, माझ्या पालकांनी सांगितले तेच योग्य मानसिकता. यामुळे स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता मर्यादित राहते. नंबर 2, लग्न होऊनही ही मुलगी आमची झाली नाही अशी धारणा. यामुळे सासर माहेर यामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. नंबर 3, कुटुंब म्हणजे सर्व काही तत्व. यामुळे स्वतंत्र वैवाहिक आयुष्य जगताना काही अडचणी निर्माण होऊ शकतात. समुपदेशकांचा सल्ला. मानसशास्त्रज्ञ आणि वैवाहिक समुपदेशक पुढील उपाय सुचवतात. नंबर 1, पालकांसोबत संवाद साधा. जर आई-वडील खूप जास्त हस्तक्षेप करत असतील तर त्यांच्याशी प्रेमाने चर्चा करा. त्यांना आपल्या निर्णय स्वातंत्र्याची जाणीव करून द्या. नंबर 2, जोडीदाराला प्राधान्य द्या. पालक कितीही महत्त्वाचे असले तरी विवाहानंतर जोडीदाराला सर्वोच्च प्राधान्य असायला हवे. कोणत्याही परिस्थितीत जोडीदाराला दुर्लक्षित करू नका. नंबर 3, पालकांचे स्वाभिमान आणि भावनांची काळजी घ्या. त्यांना पूर्णपणे दूर लोटण्याऐवजी त्यांचा आदर ठेवा आणि भावनिक सहकार्य द्या. मात्र त्यांना आपल्या निर्णयांवर नियंत्रण मिळवू देऊ नका. नंबर 4, वैवाहिक समुपदेशन घ्या. जर कुटुंबियांच्या हस्तक्षेपामुळे सतत भांडण होत असतील तर जोडप्याने समुपदेशकांची मदत घ्यावी. आई-वडिलांची भावनिक गुंतवणूक ही वैवाहिक आयुष्यासाठी गरजेची आहे, मात्र ती संतुलित असली पाहिजे. अति हस्तक्षेप केल्यास नवरा बायकोच्या नात्यात दुरावा येऊ शकतो, तर अति अनासक्तता, डिटॅच्ड पॅरेंटिंग असल्यास भावनिक आधार कमी पडू शकतो. त्यामुळे योग्य मर्यादा आणि परस्पर समजुतीवरच यशस्वी वैवाहिक जीवन अवलंबून असते. संतुलन राखणे हाच एकमेव मार्ग आहे जो विवाह टिकवून ठेवण्यास मदत करतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.